2500 वर्षापूर्वीची औरंगाबाद संभाजीनगर येथील धम्मभूमी बुद्ध लेणी आणि त्यांच्या पायथ्याशी सुंदर असं उभं केलेलं बुद्धविहार आणि वंदनीय भिक्खूंच्या निवासस्थान अतिक्रमण म्हणून पाडण्यासाठी शासन स्तरावर मोठ्या प्रमाणावर प्रयत्न होत आहे. बुद्ध संस्कृतीचा जागतिक परंपरेचा वारसा असलेली ही धम्मभूमी लेणी पाडून या ठिकाणचे बुद्ध संस्कृती नष्ट करण्याचा शासनाचा फार मोठा डाव आहे. आणि शासनाच्या या जातीवादी धोरणाच्या विरोधामध्ये, बुद्ध लोकांच्या विरोधातल्या धोरणाच्या विरोधामध्ये औरंगाबादमधील सर्वच पक्षाच्या बौद्ध कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली औरंगाबाद येथील क्रांती चौकातून 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चामध्ये मी स्वतः शेकडो कोबरा कार्यकर्त्यासह सहभागी होणार आहे. हा मोर्चा भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली होणार असल्यामुळे इथं कुणीही आपले पक्ष संघटना मी मोठा का तू मोठा याचा भाग न करता आपण सर्व बुद्ध बांधव म्हणून या मोर्चामध्ये सहभागी होऊ. राज्यभरातील बौद्ध जनतेला माझं आव्हान आहे की बहुसंख्येने, हजारोच्या संख्येने या मोर्चामध्ये आपण सहभागी व्हावं आणि जातीवादांच्या उरामध्ये धडकी भरणारं, बौद्धांच्या विरोधामध्ये विरोधकांच्या छातीत धडकी भरणारा ताकदीचं प्रदर्शन 7 ऑक्टोबरला आपण औरंगाबाद संभाजीनगर या ठिकाणी बौद्ध जनतेच्या वतीनं करणार आहोत. राज्यातील बहुसंख्य बौद्ध जनतेनं या मोर्चामध्ये सहभागी होऊन बौद्ध जनतेच्या ताकदीचं प्रदर्शन 7 ऑक्टोबरला आपण करावं. मी स्वतः या मोर्चात सहभागी होतो. राज्यातील हजारो बुद्ध जनतेने या मोर्चामध्ये सहभागी व्हावं, सहभागी होऊ. जय भीम.